गरजच नव्हती ते दिल्लीत विमानात ऑफिशियली ताट माने अजित पवार राहून बुकिंग करू शकले असते कशाला दिल्लीला चालला सहा जनपतला चालले व्हॉट इज अ प्रॉब्लेम त्यांच्या काकाचं तर घर होतं दिल्लीला चोरून येण्यासारखं काय का कारण आणि दिल्लीला काय फक्त एकटे शरद पवार राहते बरेच लोक राहतात कुणालाही भेटायला येऊ शकत होते मोठे लेखक राहतात मोठे पत्रकार राहतात त्याच्यात काय दिल्लीमध्ये यायला चोरी कुठली की जरूर मी सिव्हिल मी, मी सिव्हिल एव्हिएशन मंत्र्यांना जरूर विचारणार आहे की सिक्युरिटी लॅब्स याचं उत्तर आम्हाला सिव्हिल एव्हिएशन मंत्रालयाने द्यावं एअरलाईननी द्यावं आणि एअरपोर्टनी द्यावं आज हे अजित पवार आहेत त्यांच्या पॉलिटिकल स्वार्थासाठी त्यांनी नाव बदललं पण हे आपले संस्कार आहेत पुढची पिढी काय समजेल की या राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन जो आज डेप्युटी चीफ मिनिस्टर आहे तो नाव बदलून जातो पुढच्या पिढीला काय तुम्ही संस्कार करणार हे महाराष्ट्राचं आणि भारताचं राजकारण आहे की या देशाच्या होम मिनिस्टर ज्या होम मिनिस्टरला जे या देशात नियम कायदे लावतात त्या होम मिनिस्टरलाच भेटायला तुम्ही असं करून जाता नाव बदलून जाता चुकीचं बुकिंग करता हे संस्कार आणि हा नियम कायदा आहे हा देश संविधानाने चालतो संविधानाच्या चौकटीत ह्याला जागा नाही सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्र्यांचा चेहरा बनवण्यासाठी पवारांच्या इशारावर देशमुख ठाकरेंना टार्गेट करताय अशी खूप चर्चा सुरू झालेली आहे आता चर्चेली लोकशाही आहे जो मर्जी बोलो ताई यशस्वी शिंदे या एका युवतीची हत्या झाली उरणमध्ये आणि त्यानंतर त्या प्रकरणावरून वेगवेगळं राजकारणही सुरू दिसतंय कसं पाहता या एक एकतर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून भ्रष्टाचार वाढलाय आणि डेटा सांगतो क्राईमही वाढला आहे पुण्यामध्येच उदाहरण बघा सगळ्यात जास्त म्हणजे कालच तुमच्याच चॅनलवर म्हटलं कोयता गँग कोयता गँग पोर्सचा ॲक्सिडेंट असेल त्याच्यात बदलणारे ब्लड रिपोर्ट्स असतील महिलांवरचे हो अन्य अत्याचार असतील त्याच नवी मुंबईमध्ये काल मला वाटतं कुठल्या तरी दागिन्याच्या दुकानात मोठी चोरी झालेली आहे क्राईम हा माझा डेटा नाही आहे हा ज्या होम मिनिस्टरांना अजित पवार खोटं नाव आणि वेज बदलूनच भेटायला आले होते त्याच होम मिनिस्ट्रीचा डेटा आहे की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढलेला आहे केंद्रातही त्यांचं सरकार आहे राज्यातही त्यांचं सरकार याचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला पाहिजे कारण का डेटा स्पीक्स लाउडर दॅन वर्ड्स डेटा सांगतो आहे की महाराष्ट्रामध्ये क्राईम वाढला आहे त्याच्यामुळे